Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
मुस्लिम बांधवांच्या पवित्र अशा रमजान महिन्याला सुरुवात झाली असून ईश्वराप्रती आपली श्रद्धा ठेवून रोजे उपवास ठेवले जातात. इस्लाममध्ये कलमा, नमाज, रोजा, जकात, हज हे पाच प्रमुख तत्व आहेत. यात प्रत्येकाने रोजा ठेवणे बंधनकारक आहे. मोठ्यांसह लहान लहान मुले मुली सुद्धा रमजानचे उपवास करतात. उन्हाची तीव्रता दिवसेंदिवस वाढत असूनही एवढ्या रखरखत्या तापमानात सुद्धा शहरातील पाच वर्षीय उम्मे अम्मारा या बालिकेने पहिला रोजा पूर्ण केला आहे. सकाळी पाच वाजल्यापासून सायंकाळी सात वाजेपर्यंत अन्नाचा एक आणि पाणी न पिता उपाशीपोटी राहून तिने अल्लाह ईश्वराप्रती आपली श्रद्धा व्यक्त केली आहे. एवढ्या कमी वयात आपल्या जीवनाचा पहिला रोजा पूर्ण केल्याबद्दल आजी आजोबा, आई वडील व नातेवाईक यांनी तिचे अभिनंदन करून कौतुक केले आहे. आरंभ पर्व न्यूजकरिता प्रतिनिधी पंकज तायडे, जामनेर.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.